कराड येथील रसायनयुक्त देशी दारूच्या अड्ड्याचा पर्दाफाश करत कराड शहर पोलिसांनी कौतुकास्पद कामगिरी केली आहे. या कराड शहर पोलिसांच्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल मान्य बापूसाहेब लांडगे, विश्व इंडिया पार्टी, आबासाहेब वाघमारे, भीम आर्मी संघटना, अशोक पवार, जनिताय फाउंडेशन, गणेश गायकवाड, आरपीआय, राहुल देशमुख, विश्व इंडियन पार्टी तसेच इतर सहकारी यांच्या वतीने अभिनंदन करून त्यांचा सत्कार करण्यात आला. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
आज विश्व Indian party V I P Bhim army संघटना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, सातारा जिल्हाध्यक्ष भीम आर्मी आबासाहेब वाघमारे, तसेच विश्व इंडियन पार्टीचे बापूसाहेब लांडगे आणि आर पी आयचे गणेश गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये कराड शहरचे पोलीस निरीक्षक माननीय राजू तहसीलदार आणि ओगलेवाडी दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माळीसाहेब यांनी जिव्हाळा ढाब्यासमोर अत्यंत मोलाची कामगिरी करून बनावट दारू जप्त करून एक अत्यंत चांगल्या प्रकारे कार्य केले असल्यामुळे आम्ही त्यांचे सत्कार करून अभिनंदन करीत आहोत. तसेच हा दारूचा विषय दारू उत्पादन शुल्क विभागाचा असून देखील कराड शहराच्या संपूर्ण टीमने अतिशय प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावून दोन तीन दिवस याचा पाठपुरावा करून जी कारवाई केली आणि यातून जनतेला जी हानी पोचणार होती बनावट दारूमुळे, यामुळे पुढील अनर्थ टळला असं आम्हाला वाटत आहे. म्हणून यांच्या पोलीस प्रशासनाच्या अत्यंत चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी ठाम राहून त्यांचा सत्कार करून त्यांना अभिनंदन दिलेलं आहे आणि पुढील काळात देखील त्यांनी जोमाने अशाच कारवाया करत राहो अशी आमची अपेक्षा आहे.
मागील दोन दिवसापूर्वी कराड शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ओगलेवाडी आउटपोस्टचे पोलीस ए पी I ना ए पी I माळी साहेब यांनी बनावट देशी दारूचा जो साठा बनवला जात होतो तिथे धाड मारून जी कारवाई केली त्याबद्दल विश्व इंडियन पार्टी असेल, त्याचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे, भीम आर्मी व आर पी आयचे अध्यक्ष, आम्ही सर्वांनी मिळून आत्ताच त्यांचा सत्कार केला. त्यांचा सत्कार करण्याचं कारण एकच की भविष्यात ही जर बेकायदेशीर दारू वेळीच हस्तक्षेप करून जी कारवाई केली त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं आज स्वागत केलं, एवढं सांगतो आणि थांबतो.
आज तहसीलदार साहेब आणि माळी साहेबांचा सत्कार करण्यासाठी आम्ही आलो असता बापूसाहेब लांडगेंचा मला फोन आला. पोलीस प्रशासनाने केमिकलयुक्त दारू ह्या ह्याच्यावरती कारवाई केली आहे. हे मला सांगितल्याच्या नंतर आम्ही बापूसाहेब लांडगेंना बोललो, आम्ही येतो. साहेबांचा सत्कार करण्यासाठी का आलो आहे? पोलीस प्रशासनाचे पोलीस प्रशासनांच्याकडं बरेच मोठे काम असतात. काम म्हणजे कोणते, ज्यावेळेस तुमचे बंदोबस्त असेल किंवा इतर आणखी काय असेल, हे उत्पादन शुल्कचं काम असताना सुद्धा उत्पादन शुल्क डोळे झाकून बघ्याची भूमिका करत आहे. तर आम्हाला असं सांगायचं आहे, केमिकलयुक्त दारू प्रत्येक घरामध्ये पोचलेले आहे आणि याच्यामध्ये सर्वसामान्य कुटुंबातली मुलं व्यसनाधीन होऊ नये का, त्या दारूचा त्या मुलांच्या शरीरावरती विपरीत परिणाम होतो आणि प्रसंगी त्या ह्याच्यात मृत्युमुखी पडतात आणि पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. तर आमची उत्पादन शुल्कला शुल्कला विनंती आहे की त्यांनी अशा केमिकलयुक्त दारू कुठं कुठं आहेत हे त्यांना सर्व काय माहीत असतंय, परंतु त्यांनी प्रशासनामध्ये उत्पादन शुल्कला आपण अधिकारी म्हणून आहोत, आपल्या कर्तव्य बजावत असताना ह्या गोष्टी केमिकलयुक्त दारूच्या प्रत्येक व्यक्तीच्या शरीरावरती अतिशय खराब असा परिणाम होतो. प्रसंगी त्यांना कॅन्सरसारख्या महामारीला सामोरे जावं लागतं. तर केमिकलयुक्त दारूपासून आपल्या समाजामध्ये जे चाललेलं आहे आणि राजकीय पुढाऱ्यांचे ह्यांच्यावरती कोणताही अंकुश नाही. जे प्रत्येक कार्यकर्ते पुढाऱ्याचे आहेत त्या कार्यकर्त्यांच्या हे असले अवैध धंदे असल्या कारणानं पोलीस प्रशासन जर काम करत नसेल तर आमचं उत्पादन शुल्कला एवढंच सांगणं आहे की तो कोणत्या पंथाचा, कोणत्या जातीचा किंवा कोणत्या पक्षाचा आहे हे न ब न बघता त्या अशा केमिकलयुक्त दारूच्यावरती कारवाई करून समाजाला एक चांगला मेसेज द्यावा एवढीच आम्ही विनंती करतो.